आज विशेष अधिवेशनामध्ये आमदारांनी शपथ घेतलेली आहे. या शपथविधी सोहळ्यावर बहिष्कार घालत विरोधकांनी सभात्याग केला आणि आज आमदारकीची शपथ न घेण्याचा निर्णय सुद्धा घेतला. यानंतर महाविकास आघाडीच्या सर्व आमदारांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. उद्धव ठाकरेंनी आमदारांना शपथ घेऊन नंतर आंदोलनाला सुरुवात करण्याचा सल्ला दिलेला आहे. तर शपथविधी सोहळ्यावर
साहेबांचं बोलणं झालं आणि त्याच्यातनं असं सांगितलं गेलंय की उद्या शपथ घ्यावी आणि नंतर आंदोलनाची आपली दिशा ठरवावी.
सर, आता मग शरद पवारांना भेटायला येईल, तुम्ही सगळे जाणार आहात का इथून?
नाही, माझ्याकडे हेलिकॉप्टर नाही आहे, त्यामुळे मी नाही जाणार.
तर या शपथविधी सोहळ्यावर बहिष्कार घालत विरोधकांनी सभात्याग केलेला आहे आणि आज आमदारकीची शपथ न घेण्याचा सुद्धा निर्णय घेतला. मात्र या घडामोडींनंतर उद्धव ठाकरे यांची महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांनी भेट घेतली आणि या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी मोलाचा सल्ला दिलेला आहे. उद्धव ठाकरेंनी आमदारांना शपथ घेऊन नंतर आंदोलन करण्याचा सल्ला दिलाय. या सगळ्या संदर्भात विशाल पाटील आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. विशाल, उद्धव ठाकरे यांनी सल्ला दिलेला आहे आणि त्यानंतर मविआच्या नेत्यांची नेमकी भूमिका काय, प्रतिक्रिया काय?
ऋतुजा, महाविकास आघाडीचे नेते हे उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्री या ठिकाणी आले होते. जवळपास अर्धा तास ही भेट झालेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं मारकडवाडी गावाचा मुद्दा जो आहे हा लक्षात घेऊन महाविकास आघाडीच्या आमदारांनी भूमिका घेतलेली आहे की शपथ न घेण्याचा, आमदारकी पदाचा शपथ न घेण्याचा या निर्णयाबाबतीत त्यांनी भूमिका घेतली आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी नाना पटोले, जितेंद्र आव्हाड हे नेते मातोश्रीवरती आले होते. या भेटीमध्ये, या चर्चेमध्ये प्रामुख्यानं शपथ घेण्याच्या बाबतीत उद्धव ठाकरेंची त्यांनी चर्चा केली. उद्धव ठाकरेंनी आमदारांना सांगितलेलं आहे की तुम्ही शपथ घ्या उद्या कुठच्याही परिस्थितीमध्ये, जेणेकरून शपथ घेतल्यानंतर या आंदोलनाची दिशा जी आहे ही ठरवली जाईल. त्याचसोबत उद्धव ठाकरेंचं शरद पवारांची सुद्धा याच मुद्द्यावरनं या बैठकीच्या दरम्यान फोनवरनं चर्चा झाल्याचं सुद्धा समजतंय. या फोनवरती त्यांनी सांगितलं की आमदारांनी शपथ घेतली पाहिजे आणि त्यानंतर आपण या बाबतीत ठोस भूमिका किंवा एका बाबतीत आंदोलन जे आहे हे करू शकतो, अशा पद्धतीचा सल्ला हा दोन्ही नेत्यांकडनं महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांना जो आहे हा देण्यात आलेला आहे. दुसरीकडे आज नाना पटोले यांनी सुद्धा एक बैठक जी आहे ही बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख आमदार आणि नेते हे या बैठकीमध्ये उपस्थित असणार आहेत. प्रामुख्यानं EVMच्या बाबतीत या बैठकांमध्ये चर्चा होईल. आपल्याला माहिती आहे ज्या पद्धतीनं विधानसभेचे निकाल आलेले आहेत याच्यावरनं विरोधकांना EVMच्या बाबतीत शंका ज्या आहेत त्या उपस्थित करण्यात आल्या होत्या आणि याच अनुषंगानं मारकडवाडी या ठिकाणी ज्या निवडणुकीच्या बाबतीत बॅलेट पेपरचा जो आग्रह ग्रामस्थांनी धरला, याच मुद्द्याला धरून आता महाविकास आघाडी जी आहे ही आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळते आणि याच मुद्द्याच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीचे नेते हे उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी मातोश्री या ठिकाणी आले होते. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडनं या आमदारांना स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की उद्या तुम्ही आमदारकी पदाची शपथ घ्या आणि त्यानंतर आपण आंदोलनाच्या बाबतीत एक भूमिका ठरवू किंवा एक त्या बाबतीत रोडमॅप करू, अशा पद्धतीचा विश्वास जो आहे हा नेत्यांकडून दिलेला आहे. त्यामुळे आता हे आमदार उद्या शपथ घेतात का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
निश्चित विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.